सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000.
नमस्कार, BNX news मध्ये आमच्या सर्व प्रेक्षकांचे मी दयानंद अल्लोळी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहेत. आज नगर विकासाच्या चर्चा यामध्ये आपण MIDC येथील भाजी मार्केट जवळ आलेलो आहोत. तर महानगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या आहेत. सर्व नगरसेवक आश्वासन देत असतात की माझा वार्डाचा विकास मी असा करीन, तसा करीन, माझा वार्ड सुजलाम सुफलाम करीन. पण नेमकं आज आपण वार्डातल्या नागरिकांच्याकडे जाणून घेऊयात की त्यांना त्यांचा नगरसेवक कसा हवा आहे. त्यामुळे आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात. ताई, आपलं नाव?
माझं नाव सुनीता बाळू क्षीरसागर.
सुनीता बाळू क्षीरसागर. आता महानगरपालिकेचे निवडणूक लागलेले आहेत. सर्व नगरसेवक त्यांच्या परीने आश्वासन देत असतात की आम्ही आमच्या वार्डाचा विकास करू, असले कामं करू, तसले कामं करू. पण नेमकं जनतेला आपला नगरसेवक कसा अपेक्षित आहे?
काय नाही बघा, इथं आता कसं मध्ये जरा पाडापाडी झालते, म्हणजे कसं महानगरपालिकावाले येऊन केलते, पण मध्ये आले तिथले लोक, नगरसेवक वगैरे येऊन बोलून गेले ते आम्ही काय ते करतो, सवरतो, बघतो, करतो म्हणून मध्ये येऊन बघून गेले.
हा, मग आता तुम्हाला काय अपेक्षा आहे, नगरसेवकाकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, फक्त पुढे याच्या पुढे जर काय नाही आलं पाहिजे, सोयी सुविधा व्हायला पाहिजे. इकडे बाथरूमची वगैरे काय सोय सुविधा नाही आहे इकडे आपल्या इकडे.
म्हणजे
म्हणजे कसं आहे, आता आम्ही दिवसभर बसतो, दिवसभर बसल्यामुळे आता कसं लेडीज असते, ती येते जाते ते. आता त्या फुटपाथचं सोडून तुम्ही आतमध्ये लावा म्हणता, फुटपाथच्या आतमध्ये राहून सुद्धा आमच्या त्या दिवशी गाड्या वगैरे तुटले ते खूप. त्यांच्या गाड्या तुटल्या, यांच्या बहिणीची गाडी तुटली ती.
म्हणजे अतिक्रमणवाले आलते का?
हा, अतिक्रमवाले आले.
काय निरोप वगैरे दिले नाहीत आपल्याला?
नाही नाही,
वगैरे काय दिलेलं नाही, ते अचानक आलेलं आहे. आमचं नुकसान झालेलं आहे, तरी पण त्यांनी भरतो म्हणलंय, नाही केलंय तसं. पण आम्हाला लोकांनी जरा मदत करावं म्हणून एवढंच अपेक्षा आहे.
नुकसान भरपाई कोण भरून देतो म्हणलं आपल्याला?
कोण म्हणलं नाही, पण मागं सरकून बसा म्हणून एवढंच म्हणलं.
नाही, त्यांचं बरोबर आहे, फुटपाथ सोडून तुम्ही आतमध्ये बसा म्हणतात.
मग आता नेमकं आपल्याला काय अडचण आहे?
अडचण काय नाही बघा, फक्त येताना फक्त जरा एक दिवशी सूचना देऊ द्या बस आम्हाला.
म्हणजे अतिक्रमण अतिक्रमण येणार असताना एक दिवस अगोदर आपल्याला सूचना द्यायला पाहिजे.
अतिक्रम यायच्या एक दिवस सावली वगैरे, सावली नाही, काय नाही.
फुटपाथवर बस म्हणतात की आम्हाला सावली नाही, काय नाही, फुटपाथवर
फुटपाथच्या आतमध्ये बसा म्हणून सांगितलं.
ऊन असतं दिवसभर, लेकरं लहान लहान असतात ती.
हेच आहे आम्हाला, दुसरं काय.
म्हणजे महिलांसाठी काही सुविधा सरकारने करून द्या अशी आपली अपेक्षा आहे का?
आहे अपेक्षा, पण बोला.
आहे, पण ते पूर्ण करीना, आमचं काय ऐकीना, त्यांचं डोकं कसं चालतंय तसं चालवा लागलं ते.
नाही, आपण तसं काही लेखी अर्ज वगैरे शासनाला दिलेलं होतं का?
का नाही दिलं, ते अचानक येऊन तसं केलेलं आहे ते आम्हाला झालेलं आहे.
नाही नाही आपल्याला जे सुखसुविधा पाहिजे म्हणतो आपण, आपण तसं लेखी अर्ज काही शासनाला दिलं होतं का?
नाही, नाही दिलं.
मग आता आपण बोलल्याशिवाय शासनाला पण काय करणार नाही ना. जेव्हा आपण आपले मागणे जे आहेत त्यांच्यासमोर जर सादर केला तरच तेव्हा सरकार त्याबद्दल विचार करेल ना.
हा, ते तर बरोबर आहे.
हा, मग आपण त्याचा जो प्रोटोकॉल असतो त्याप्रमाणे जर आपण गेलं तर होईल आपलं काम.
हा, ठीक आहे.
तर आमचं मागणी काय आहे, तर आता नगरसेवकचे इलेक्शन आलेत. जेव्हा पाडकाम झालं, कुठला नगरसेवक, माजी नगरसेवक या ठिकाणी येऊन बघितलं नाही. कसं आहे, गोरगरीब आमचं म्हणजे हातगाडीवाले गोरगरीब असतात. जेव्हा सण असतात ना, अनेक लोक येतात, आमच्या जागा आमच्या जागा म्हणून ना त्या ठिकाणी कब्जा करतात. त्यामुळं मी जे काही प्रभागमधले कुठल्याही पक्षाचा नगरसेवक येऊ द्या या ठिकाणी, पण आमच्यासाठी सोयी करायला पाहिजे. कारण अनेक नगरसेवक आश्वासन देतात, आम्ही रस्ते करू, ड्रेनेज लाईन करू, तुम्हाला पाणी देऊ, पण रोजचा जो लागतोय जेवायला भाज्या लागतात, त्यामुळे जे काय भाज्या असतात आपल्या या ठिकाणी सर्व भाजीपाला लोक या ठिकाणी बसतात. त्यामुळे ना या लोकांना एक भीती वाटते, बाबा अतिक्रमण आणलं तर आपल्याला पळापळी होत आहे. त्यासाठी काहीतरी नियोजन केला पाहिजे. 40-40 वर्ष आम्ही या ठिकाणी व्यवसाय करतात काही लोक. आम्ही तर लॉकडाऊन पासून हे सुरू केलं आहोत, पण दररोज महानगरपालिकाने 25 रुपये पावती करत आहे, कुठल्या प्रकारची पाण्याची व्यवस्था करत नाही. आम्ही चार्जिंगचे बल्ब लावून या ठिकाणी बसून एक शेतकऱ्यांचा माल विकत असतो. आज आपण बघितलं की जेव्हा पावसाळ्यात अतिवृष्टी झालं, शेतकऱ्यांचं खूप नुकसान या ठिकाणी झालं आणि आमचं पण पावसाळ्यात आमचं पण माल असा वाहून जाते, कांदे भिजून जाते, कलंगडा वाहून जाते. याकडे कुठलाही नगरसेवक लक्ष देत नाही. येणारे जे नगरसेवक आहेत चांगले असली पाहिजे, भले तो कुठल्याही पक्षाचा असो. आम्ही जे काही निवडून येईल त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे आहेत कामगार वर्ग आहे, कोणी यंत्रमाग कामगार आहेत, कोणी बिडी कामगार आहेत, आणि बिडी कामगारचे जे भाजीपाले घेतात ते 1 वाजेपर्यंत ते घेतात आणि कारखान्यामधले जे असतात संध्याकाळी येऊन ते भाजी खरेदी करून जातात. त्यामुळं आमचा पण मोलाचा वाटा आहे आणि सिंहाचा वाटा आहे असं मला वाटतं. म्हणून येणारे जे नगरसेवक आहेत आम्ही त्यांना आश्वासन करतो की आम्हाला कुठल्या प्रकारची चांगली सुविधा या ठिकाणी दिला पाहिजे. आपलं पण या ठिकाणी मार्केट व्हायला पाहिजे महानगरपालिकेच्या वतीने. म्हणजे उन्हाळ्यात पण आम्हाला खूप त्रास होतो. त्यामुळं मी येणारे जे आता नगरसेवकचे इलेक्शन आहेत त्यांना मी मनापासून त्यांना विनंती करतो की आम्हाला या ठिकाणी काहीतरी सोयी सुविधा दिले पाहिजे. कारण जे सण असतात ना, कुठनं कुठनं लोक येतात, दादागिरी करते, तर पुढे येऊन बसते. तर जे 12 महिने या ठिकाणी त्यांनी व्यवसाय असते, त्यांनाच दमदाटी देऊन हे करून कोणी केळेच विकतंय, कोणी हेच विकतंय. आम्ही कधी कधी सुनील नगरला आम्ही गाडी लावायला जातो, तिथले लोक आम्हाला हाकलून देत आहेत, ए इथं लावायचं नाही, आमचा जागा आहे, जणू का त्यांनीच खरेदी केल्यासारखं असं बोलते. पण मी त्यांना विनंती, मी कधी त्यांचा संग मी वाद केला नाही. भाजी विकताय, गरीब असते, जाऊ दे म्हणतो. आम्ही भांडण करायला 2 मिनिट लागत नाही, पण आपल्याला भांडण करायचं नाही. पण त्यांनी पण समजून सांगायला पाहिजे, बाबा आमचा जागा, आम्ही नेहमी बसतो, असं ते सहकार्य करायला पाहिजे. कारण गोरगरीब लोक असतात, हातावर पोट असणारी माणसं असतात. असं लोकांचं काही विचार नसतात. काही इथं आहेत, मुस्लिम लोक पण आहेत, हिंदू पण आहेत, दोन्ही पण तसंच करतात, हे आमचा जागा आहे, इथं बसायचं नाही. तर मी शासनाला एवढंच विनंती करतो की शेतकऱ्यांचा माल आम्ही विकतो, एकतर शेतकरी आत्महत्या करत आहेत, ते फार परिस्थिती गंभीर झालं होतं. अशा परिस्थितीत सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक लोक आहेत, फळ विक्री करणारे लोक आहेत, भाजी विक्री करणारे लोक आहेत, त्यांना कुठल्या प्रकारची सुविधा नसते, त्यांना तुच्छ सारखं लेखला जातं. खरं म्हणजे त्यांचा सिंहाचा वाटा असतंय, त्यांच्याकडे शासनाने लक्ष दिला पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी समाप्त करतो. आणि जे काही उमेदवार निवडून येईल आपल्या भागात, आम्ही राहतो 19 प्रभागमध्ये, भले कोण पण निवडून येऊ द्या, आमच्याकडे लक्ष राहू द्या, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.
बोला, बोला, तुम्ही बोला, तुम्हाला मराठी आहे, बोला, बोला.
बोलायला फास्ट आहे मला येत.
हा, बोला ना. बोला, हो, बोला. आता एवढा दिवस झाला नाही बोलला तर कसं?
काय नाही, आम्हाला फक्त सावली पाहिजे भाजीला. सावली नाही चाललं तर चालत नाही.
सावली असलं ना चांगलं वाटतं.
अतिक्रमण आलं तर भीती आहे, काय नाही.
पाऊस आला ना कुठे बसवतो लोक, पावसामुळे भाजी पण वाहून जाते ना, मग ते बसलं जरा ते लाकडं ते काढलं ना, मग कसं हे करायचं?
వేరేటోళ్ళు వస్తే ఎట్లా? మనకి వెనక చిరికి దొబ్బుతారు, వాళ్ళు ముంగట వచ్చిన వాళ్ళు వేస్తారు. 10-15 వర్షం అవుతుంది ఇది చేసి బతికేటోళ్ళు ఉంటాం కదా. ఇట్లా ఎంత మంది ఉన్నారు అంతమంది కూర్చుంటారు. మళ్ళీ ఇది దీనికి కోసం కట్టాలని ఇది.
సోయిస్కర్ ఎంత మంచిగా చేస్తే అంత నివడనుకుడు పని మంచిగా పేరు వస్తుంది కదా. సోయిస్కర్ లేని ఎవరిదని పేరు తీసుకుంటాం, ఏమని తీసుకుంటాం మనం?
మనం చేసిందని అంటాం ఇట్లా.
అదే తీసుకోండి.
प्रभाग 19 मधील MIDC एरियातील जो भाजी मंडईचा टप्पा आहे, त्या भाजी विक्रेत्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जास्त संख्येने इथे महिला आहोत, महिलांसाठी काही सुखसुविधा येथे नाहीत, महिलांच्या खूप अडचणी असतात. ऐनवेळी गिराकला सोडून आम्ही त्यांच्या अडचणी, त्यांनी कुठं बाहेर जाऊ शकत नाहीत. त्यामुळं येणाऱ्या महानगरपालिकेत ज्या कोणी सरकारची सत्ता येईल आणि तर जे कोणी नगरसेवक येईल, तो नगरसेवक अगदी मनापासून निस्वार्थी भावनेने इथं एक अधिकृत भाजी मंडई उभी करावी व येथील लोकांना पूर्ण सरकारी शासन दरबारी एक अभयहस्त त्यांना पुरवावे अशी इथल्या भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे. तर बघूयात इथले नगरसेवक, येणारे भावी नगरसेवक किती उदार दिलाने यांच्याकडे सहकार्य करतील, यांच्या मनोकामना पूर्ण करतील. आणि आपण आमच्या चॅनल माध्यमातून येणाऱ्या नगरसेवकांना सुद्धा विनंती करतो की यांच्या मागणीकडे लवकरात लवकर लक्ष देऊन यांची मागणीची पूर्तता करावी. नमस्कार.
भारत न्यूज एक्सप्रेस चॅनल या ठिकाणी आम्हाला भेट देऊन तुम्ही एक सहकार्याची भावना दिली आणि हे मेसेज फक्त आमचं नीलमनगर नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जायला पाहिजे असं तुम्हाला विनंती करतो. आणि तुमचा जो चॅनल आहे भरभराट असं विकास व्हावं आणि तुम्ही या ठिकाणी आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.